नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान योजनेचे शेतकऱ्यांना आता नऊ हजार रुपये मिळणार, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. नवीन वर्ष देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी मोदी सरकारने दोन हजार चोवीसमध्ये तिजोरी उघडण्याचा संपूर्ण योजना आखली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाऐवजी वार्षिक नऊ हजार रुपये देण्यात येणार आहे. याशिवाय पीक विम्याची व्याप्तीही वाढवण्यात येणार आहे. सरकार आगामी अर्थसंकल्पात यासाठी मोठी तरतूद करणार असल्याची या ठिकाणी बातमी आता समोर येत आहे. तर सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण पुढे पाहूया. तर आता शेतकऱ्यांना थेट होणार फायदा. शेतकऱ्यांना दरवर्षी दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीच्या रकमेत वाढ करण्याचे कृषी मंत्रालयाचा मानस आहे. अर्थसंकल्पात तरतूद केल्यानंतर कृषी मंत्रालय शेतकऱ्यांना मिळणारी सहा हजार रुपयाची रक्कम वाढवून नऊ हजार रुपये करणार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना पाचशे रुपयेऐवजी साडेसातशे रुपये दरमहा हप्ता दिला जाणार आहे. सध्या पीएम किसान योजनेअंतर्गत एका वर्षात सहा हजार रुपये दिले जातात. फेब्रुवारीमध्ये ही योजना सुरू होऊन पाच वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे पुढील पाच वर्षांसाठी शेतकऱ्यांचे उत्पन्न पन्नास टक्क्यांनी वाढवण्याची सरकारची तयारी आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक नवीन अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.